डाव्या बाजूला केले जाणारा आपण पदार्थ बघतोय जास्त करून कोशिंबिरीला पर्याय म्हणून छान सॅलेड दाखवते. छोले उकडवून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये गाजर किसून घालणार आहोत आपण, मिरपूड घालणार आहोत, त्याच्यानंतर थोडेसे तीळ, कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, मिक्स हर्ब्स आहेत आणि थोडं ऑलिव्ह ऑइल घालणार आहोत. सो जे डाएट फ्रेंडली लोकं आहेत त्यांना हे आवडेल. आणि आपण दरवेळेलाच काकडी टोमॅटो कोशिंबीर असते किंवा नुसते काकडीची खमंग काकडी असते, तर त्याच्याऐवजी तुम्ही हे सॅलेड पण करू शकता. आणि याच्यात कांदा आणि लसूणाचा वापर मुद्दामून केलेला नाही आहे, कारण आपण कांदा लसूण नैवेद्याला दाखवत नाही. जरा गाजर किसून घेतलेला आहे आणि तुम्ही अतिशय आवडते सगळ्यांना, ही एक प्रकार छान लागतो. हा काकडी याच्यामध्ये घातलेली आहे चिरून. तुमच्याकडे समजा जर सिमला मिरची वगैरे आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण हे कोशिंबीरसारखं बघतोय म्हणून मी एवढंच घातलं आहे. टोमॅटो घातला आहे आणि उकडलेले छोले घातलेत. याला साधारण 3 ते 4 शिट्ट्या दिल्यात, ज्याच्यामुळे छोला मोडला पण नाही आहे, पण तो पूर्ण शिजलेला आहे. हे सगळं जरा मिक्स करून घ्यायचं आणि याच्यात घालायचे पदार्थ अतिशय कमी आहेत. याला वरून असं फोडणी बिडणी आपण काहीही देणार नाही आहोत. मिरपूड घातलेली आहे थोडीशी. आता याच्यामध्ये तुम्हाला जर काही स्किप करायचं तर करू शकता. हा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, फक्त हिरवी मिरची आहे, त्याच्यामध्ये बाकी कोथिंबीर लसूण वगैरे काहीही नाही आहे. मीठ घातलेलं आहे आणि तुम्ही बघत असाल तर ते इतकं टेम्पटिंग, इतकं छान वाटतं. तीळ घातलेत थोडेसे, आपण तीळ शरीराला आपल्या आरोग्याला चांगले म्हणून, आणि मिक्स सीड्स घातलेत. तुम्ही तीळ किंवा मिक्स सीड्स हे स्किप करू शकता. जर तुमच्याकडे अवेलेबल मिक्स सीड्स नसतील तर तुम्ही नका घालू, काही हरकत नाही आहे. पण आणि हे वरून थोडंसं ऑलिव्ह ऑइल आपल्याला घालायचं आहे. तुमच्याकडे ऑलिव्ह ऑइलसुद्धा नसेल तर तुम्ही आपलं नॉर्मल जे वापरातलं तेल आहे ते थोडंसं घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि कोथिंबीर घालायची आणि ही आपली एक वेगळ्या प्रकारची कोशिंबीर तयार आहे, जी सगळ्यांना खूप आवडते. तर तुम्ही या गणपतीला किंवा एरवीसुद्धा नक्की करून बघा. सॅलेडचा प्रकार आहे.